कुर्ले दाखव, यांनी कुर्ले आणला नाही.
हे थांब राहिलेलं पकडा रे.
निवड निवड निवड. मने मने धर, मनोधर.
मला एक
अशी अशी आई येत लादीवरती पण येत.
तो चावलो निशांत चावलो.
हॅलो, अरे बघ ठेवले बघ पुढे पुढे पुढल्या गोट्याकडे बघ गोट्या.
रात्रीच खेळ चालले, आम्ही चाललो बेंडले पकडू आता. सगळे छत्रे पावसाचा जोर आहे बघा, पाऊस पडता चांगला. आम्ही चालला बेंडल्यांका बाळू काका, निशांत, जेडी, तेजू.
ये प्रभु इतना बारिश क्यों हो रहा है?
ये भैया देखो ये क्या बोल रहा है.
बारिश क्यों हो रही है भाई?
राहड्याच्या मालवणी असत मग मालवणी बोलायचं आमच्याकडे.
माई घ्या, पाऊस बघ किती पडता.
पाऊस बघ किती पेट्टा. आता मासे येतले.
अरे सौरभ आमचं मुंबई गेलो मरे, सौरभ का चुकला मरे.
सौरभ फसून गेलो. आता डायरेक्ट भेटूया आपण बेंडल्यांच्या माळावर. सकाळना बापू बॅटरी मारता वाटतं तो बघा, बापू पण येऊचा वाटता.
काय येवा तू ना
चला आम्ही बेंडले पकडू आता.
असं असं बांधली दरवर्षीप्रमाणे.
ते बाडली घेतला ना बारक्यान, ती बघा बाडली, बाडले घातला ना ते बघा. यो बाळू काका, बाळू काकाची पिशवी आणि यो निशान लाड.
बघ गुलाबी साडी, गुलाब
डायरेक्ट भेटूया आपण बेंडल्यांच्या माळा. असोच पाऊस रात्रभर पडलो तर सकाळी गावतलो तुमका माशांचो ब्लॉग.
असे परत ब्लॉग एक नवीन सुरू.
परत नवीन सुरू मासे. पाऊस चांगलो पडता, बघूया. सगळ्यांना बापू बॅटरी मारता, बाप्याक सांगतोय चल म्हणून. चले jambhulwadikar या युट्यूब चॅनलवर आपला सर्व स्वागत आहे. पुढे चालले निशांत बाई, बाकीचे सगळे आहेत. निशांत व्हिडिओ करता आणि लांबसून असं दिसत नाही ना, म्हणून जवळ येऊन त्याच्यातनं मी बोलतोय. तर आता चालला आम्ही खेकडे पकडू. खेकडे म्हणजे आमच्याकडे इथे बेंडले म्हणतात माळात. गेल्या वर्षी ब्लॉग बघला असेल तर तुमका माहिती असतात.
हम्म.
आणि या वर्षी नवीन दोन हजार चोवीस. चला तर मग डायरेक्ट बेंडले पकडू. जर कोण नवीन इला असा चॅनलवर तर प्लीज आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा, गगनापार नेऊन ठेवा.
हम्म.
चला तर मग आमचे दोन कलाकार मुंबईकर, तर निशांत आहे एक, आणखी एक मेन कलाकार होतो आता पकडणारा सौरभ लाड, तोही नाही तो पण गेलो मुंबई.
हम्म.
तर माशांका येणारच सगळे, त्याची कमी आमका भासता.
होय, त्याची कमी आमका भासता.
आता ह्यो एक निशांत. तर डायरेक्ट आम्ही बेंडल्यांच्या माळावर तुमका दाखवते काय करता होतो. चला तर चला तर मग आता खाली बघला नाही तर आमका कोण का आता तुमका माहिती आहे, त्यामुळे आमका खाली बॅटरी लागतं.
हम्म. चला तर मग माहिती आहे.
डायरेक्ट भेटूया बेंडल्यांच्या माळावर. चला तर मग.
पाऊस पावसाचा काय तर उगाच केलास.
पावसाचा काय आता उगीच केलेला, आजच सुरुवात झाली आहे सकाळपासून. चांगलंच लागलं तर उद्या बे मासे चढवणार
हा काय तळामळा सगळा झाला.
सगळ्या. या बघा तळा मळा.
हे बघ गुलाबी साडी
चला तर मग भेटूया डायरेक्ट बेंडल्यांच्या माळावर.
तुमच्या माळा.
मस्त बॅटरी मारून लागतं काय आता. तर आम्ही येऊन पोचला हो बेंडल्यांच्या ठिकाणावर. आणि सगळा मेल्यानं पाणीच पाणी झालेला. असंच पाऊस आज रात्रभर पडलो तर सकाळी मासे चढवणार शंभर टक्के.
तेजून तर चालू केला नाही बघा पकडू का. माझ्या बॅटरीवर काय दिसता काय देवाक ठाव. बारको बाडली भरूक चालू केला ना.
युट्यूबवर थांब तुला दाखवतो
बारक्या बेंडलो दाखव. बारक्याने बघा पकडला ना, चालू केला ना काम.
असली असली
तेजू तेजू पकडता तो बघा हायच्या मायला मारे. ह्यो बघ हो बघ ह्यो बघ ह्यो बघ बारक्या, ह्यो बघ हय.
हा.
तो बघ बॅटरीत माझी बॅटरी काय ब घड.
काय?
मी पिशवीत तुझ्या माका टाइम नाही पिशवी धर हातात, एका हातात पिशवी घे.
एखादच पिशी हा रे, बांधली नको होती बारक्या.
मग बाडली आणतच तर मी धरलं असतं. माका सांगता पिशवी धर. मी एक तर माझा मोबाईल सांभाळतोय, भल पावसात नाही धड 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 करताय. हो बरे हो बघ
येऊ आहो मी.
निशांतान धरला आणि पटाकन मी जाताना बघता हो बघ हो बघ मोप दिले होत रे. बारकी काळे बेंडले बघा रे. हो हो बारक्या मेला पाऊस पाटना भी
ए बट्टी वाकाटा दहा मिनिटात भरतली पिशवी.
दहा मिनिटात बालडी भरणार हा. जेडी का या ए जयदीप, हे आमचा जयदीप पण बेंडले पकडू गेलो हो बघा. पण जयदीप अकडे डबकात काय तुका बेंडले गावतले अकडे. अरे वा, हे हे बेंडणेकर आणि पावसात भिजून बेंडले पकडतात हे बघा. किती गावले रे? नाही का बेंडले माप गावलेले दिसतात. तो मेलो भिजाना, ताप ताप येणार तुका.
भिजले गावले म्हणजे त्याला इलाव किती वाजता?
अरे आय किती वाजता येला?
आताच इला दहा पंधरा मिनिटं झाली.
अच्छा हे ह्यानी सोय केला नी हा. ह्यो पेडणेकर खास दक्षिण गावठाणसून दिलो ना.
हो, दक्षिण गाव.
हा, दक्षिण गावठाणात ना पेडणेकर बेंडल्यांक गेलो, भिजत बेंडले पकडता. ह्यो कोण? हे आमचेच. येवा रे मासे तडतले, पाणी व्हावता मरे. असं रात्रीच रात्रभर पडून दे रे.
पेंटा करीलो रे.
या बाबा ओम्या राडेच्या पान पाऊस पडताय, व्हाळ वाहूक लागलो उभो. आज रात्री एवढंच लागत राहिलं तर शंभर टक्के बेंडले. या उंबाळल्या काय पाणी येऊक लागला उंबळांना. उंबाळ पडला ना सगळे बघता आकडे आमची गँग खया. आता काय गोळूचेच होत रे, पाणी भरला बेळात ना ते इले बाहेर. जयदीपान चालू केला ना गावलो गावलो करता. पायाखाली बघा
चल.
पिशवी भरा रे. जयदीप पण एक एक उकलता. हो बघ, हो बघ, हो बघ, सनसनीता. हो बघ, हो बघ.
ओरे तो. असंच चालू राहिलं तर आम्ही अर्ध्या तासात आम पाठी जातो.
बारको काय म्हणता, आम्ही अर्ध्या तासात पाठी जाणार.
हो बघ, असे पाण्यात काढतो आम्ही मेंढले.
हो फक्त कुर्ल्यांसारखा नाही हा. कुर्ली चावता, हे बेंडले चावत नाही काय नाही. हे आमच्या माळागत येतात. ते आमच्याकडे एक आसरड्याचा ब्रिज आहे आमचा. शा बाबा पाऊस काहीतरी जोर करता. तो निशाणी बघा इकडे तकडना कोण नाही कोण इले मॉब जाणार. निशाणी एकदम धायक धायक पकडता हातात. जयदीप एकटो पकडता. माझ्याकडे काय नाही, मी आपलं हो हो मोठो मोठो ह्यो मोठो बेंडलो.
ह्यो मोठं ह्यो मोठं ह्यो दाखव.
बारको म्हणता मोठो बेंडलो.
बघ.
पकड तू मला बाळली भर, तू वरना वाहून दे.
लाखानच मारून
हो बघ हो बघ एक काय मेले खात चराव.
धावतच पाणी असणार.
हे बघ हो बघ भुतू गेलो.
तो जाऊ दे, सोड, आपल्याकडे कमी ना.
निशांताचा काय उपयोग नाही. हो बघ हो रे हो बघ थांब तो व्हिडिओ. तेजू तेजू सगळे दायक आणताय बघा.
डायरेक्ट डायरेक्ट टाकता.
दायक तरी होत मेल्याक चावत नाही काय नाही. कुर्ले पण तसेच पकडतात. पण तो आमच्या सध्या ह्याच्यात नसता, टाइम टाइम नसता त्याका कुर्ले पकडू. आमच्याबरोबर इलो तर काय खरं नाही त्याचा. पाऊस तर मेल्या जोरच करता बारक्या, पाऊस जोरच करता.
होय मरे,
तिकडे गवळ देवाकडे जाऊया, बघूया कुर्ले इले का.
होय होय, तुझे येतो
हो बो हो बो मोठो बाहेर येता, हात घालाय का
तर.
शे आयला. एक तो एका पुढचे एक कलाकार. जरा थांबा, कॅमेरो मोबाईलाक बघते वाईट भिजलो आजाद.
हो बा, हो बा, हो बा, ह्यो धर, ह्यो धर.
दो बघ सनसनीत सनसनीत बेंडलो नुसते चमाकत. जरा मोबाईलवर काहीतरी झाला वाटतं. थांब. निशांतानी ते हो ते बघा निशांताकडे जाते आता त्या दोघांना. बारका बाळली भरली काय सांग मरे. हा बेंडले मेल्या असले वावत काय. I I काहीतरी गावला पायाखाली मेलो बेंडल्यावर पाय दिले हो. तर पावसात ना जनावर असतात माळावर फिरणारी, त्यांच्या वासना जरा सावध राहता लागता. जयदीप नुसतं धावता पायाखाली बघ रे बाबा. यो बा जेडी मी धरतोय थांब.
हो बघ धर, दोन हजार चोवीस चो बेंडलो धरलंय आणि जयदीपाच्या पिशवीत टाकलंय. पा भिजाव कसा
हो माझं पळता.
ह्यो बघ पळता बेळात जाता बाहेर. हे बघा काय नाही ते बारीक सारीक असतं. हे बघ हे बघ त्याच्या भरीक भर. हो बघ दोन घेतलंय, दोन पकडले हातात. ए निशान धर मरे. काय हो हो बघा ह्या ह्या तेजूनी हो सेम ते बघा एक एकदम धायक धायक हातात घेऊन आणतले.
अरे मग पिशवी मरे खोलूक नाही भेटत.
कोल मरे
थांब थांब एक हेंका ते थांब. ए राणी ए
हे असं करू तर लागतं.
ए जयदी भाई आहे, जयदी भाई आहे.
ह्यो बघ एक वाटल्या राख. हो बघ
अरे अवघड आहे.
हे बघ पायाखाली एक येतो का मी पायाखाली बेंडले ठेवतो आणि एकदम पकडतो.
ते हातातलो पडलो रे.
तो बघ तकडे एक, तो बघ
थांब दाखवते.
अरे माई छत्री पडली.
भीत जरा
धर धर कोणाक तरी पिशवी
अरे पकड चल.
ये टाक चल.
उघड. हे बघ हे बघ हे बघ हे बघ बहीण जवळ होय होतो आता. हे बघा बॅटरीच बॅटरी इलेली आहेत आता. हे बघा सगळीकडे हे कोण नाही कोण असे येते येतं. थंय कोणतरी या प्लस हे बघा हे कोणतरी
पळतंय का?
हे बघा हे कोणतरी या मॉब जाण इले पावसाबरोबर बेंडलो. ह्यो बघ बेंडलो हो बा थांब जाता.
घे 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 चल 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 खायला
हे बघा हे असा करूचा लागता नवीन नवीन काहीतरी.
माझ्या ते आज पिशवी भरून जातेली.
आज पिशवी बारक्याची बाडली भरली. ही एक मजा असता हे बेंडले पकडूची आणि मासे पकडूची.
कसा झाला?
आपण फक्त एक निशांताचा बोंबाटा बघा कसो कसा झाला कसा झाला. आमच्या वाडीतलं एक डायलॉग हा, कसा झाला. ह्यो बघ निशांत
अरे कसा झाला? अरे कसा झाला?
कसा झाला बघला, याचा कसा झाला चालू आहे बघा, याचा कसा झाला पायाखाली बघा याचा कसा होय.
भिजला मरे, रेनकोट घालून येऊ कोण नको रे, तसं सोडून दे जा जा खडे बिळात जाऊन दे.
ह्या बघ पोर
जा जा माई जा.
जीवन दान दिले का? हो बघ हो बघ
हे बघ बघ जयदीप आणि निशांत नुसते हे बघ हे बघ
अरे हो बघ
हो बघ
करत.
थंबनेलला एक फोटो काढून रे. थंबनेलला असं ठेवलेला आहे मी, थंबनेलला फोटो काढ.
बेंडले नको तुमचे गाडी आहे सगळ्यांचे. ते हे बघ रे
चल रावसान आगच केला रे.
हे बघ अरे मासे चढवणार तो
बघ.
कसा झाला
खरडो रुजलो हे बघ.
कसा झाला?
सकाळीच मासे वर.
छे मला कपडे भिजले.
यदीप म्हणता कपडे भिजले. यो ह्याचे ह्यो ह्याचे पण भिजले पाठसून.
हो बाय बाय.
उभे उभे उगीच बॉम्ब वाटतात. आता त्याला डायरेक्ट तिकडे बारको तेज आहे बघा बाळले होणे. हो बघ आमच्याकडे बॅटरीच्या फोकसवर मा दिसतच नाही मा. पाऊस तर चांगलंच पडता. उभं मोठो आहे, उभं मोठो हा. अरे काय उभं हे बघ दोन जाग्यार. तेजू हे धर बघ.
जयदीप पाहिजे जयदीप
तो बघ एक पाया खाली गेलो भुतूर, जाता भुतूर गेलो
काय रे
गेलो भुतूर मेलस. तो बघ एक या मा या माणसा या माणसाचा काय उपयोग नाही. उभं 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 येडी उभं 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 हो बघ एक, उभं एक गेलो भुतूर. हो बघ एक, हो बघ एक, हो बघ एक.
तू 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 उभे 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 उभे.
तो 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 भेंडलेच भेंडले रे निशान. अरे साला भेंडलाच भेंडला आहे ते.
खयचीच पिंडे गावतो. हे बघा हे बघा
हे बघ हे बघ दोन हे बघ एका जाग्या.
बाबू कुठे
सजनी बाहेर इली, सजनी सजनी बाहेर इली.
रजनी रे सोडूया रे नंतर.
बारके घेऊ को. हे बघ, मिजाशी मिजाशी होऊ नकोस बाळा, मोठे मोठे पकडू नकोस, सगळे पकड. ए बारक्या बाय और ए बारक्या बाय ओ कोण आहे कोण मालूम नाही. ओ, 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 सजनी एक कुर्ली आहे रे, हे बेंडले होत नाही तरच मी सजनी रे केलं.
बालडी भरली दाखव त्यांना.
आ
फोटो काढायची कॅप्शन मध्ये लिहू, अर्ध्या तासात बालडी भरली,
बारक्या कॅप्शन मध्ये काय टाकूया?
अर्ध्या तासात बालडी भरली.
बारक्यान बाडली भरला ना, खालचे मूर्ती मेल्या वतून टाक त्यांका. आता आम्ही जात आहोत कुर्ल्यांका. चले खाली जाऊया तेजू. बारक्या चालू आहे काम. हे बो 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 बो. अरे भेंडलोच भेंडलो इलो आज माळाक. आणि पाऊस सुद्धा काय थांबूचो ह्या घेत नाही. ही बघ ही बघ सजनी, हे बघ दोन होत, हे बघ जेडी दिसले. हा
दाखव येतो त्यांका.
कया
हो बघ, हे काय निशान होतो बेंडलो म्हणून.
या अरे बाबा हो बघा काय ता या जालिम औषध कोकणातला.
यो बघ,
या बघा निशांत बेंडलो म्हणून पकडत होतो.
यो बघा, यो तो.
तो निशांत निशांत <laughs> निशांताची पिशी पाटली.
पिशवी फाटली मरे. टपला झाला.
आता काय बॉडी घे.
अरे पिशवी फाटली काय सोडणार हे म्हणत्या
ये फोटो काढायचे.
हा
फोटो काढ ना.
खेंचो काढू
येतो आता आता आता.
थांब.
सारखे मोबाईल आणला का?
नाही आणलं मी.
हे निशांत ते बारक्या भाई हो तेजू भाई तेजू भाई मुत्रा आहे.
हा तेजस. ए, लासो काय तो लासो.
अरे लक्षू भाई निशांताक भेटलो काळो बेंडलो. ह्यो बघ काळो नक्की बेंडलो दाना.
खानदानी कलर. अरे होय होय.
हो बघा काळो आहे एकदम खानदानी.
अरे खानदानी कलर तो.
हा मग आता त्याका काय टाक टाक कॅप्शनला टाकूया.
हम्म ते काय टाकताय मी पिशव्या तसा काय.
निशांताक भेटलो काळो बेंडलो. शारे ही मास्का सतवतो.
अरे काय बघ पाणी पण येतं मला
या बघा यांना बेंडल्यांचं नुसतं. अरे हडे हडेचून काय बाहेर इला फिरव फिरव.
थोडे तू
अरे तट्टो आग मी म्हटलं बेंडलो बाहेर नाडी.
नाडी ती
चल आता हे त्यांका व्हाळाक जाऊया म्हणून सांग. तेजो व्हाळाक जाऊया ये
काय तिकडे पंपावर अमोल दादा हाक मारते.
बरक्यो व्हाळाक पाणी बघूया किती आपण. चल बघूया. तर आम्ही आता चालला व्हाळाक.
नाडी बांधू म्हणतो
बांध आहे ते आता बस झाले एवढे खाणार. हे आता आता निशान ह्या चालू आहेत आमचो सीझन.
झाला कसा हो
धाकट्या काका तो माझो तेजूचो अकडे म्हशी घेऊन. माझी काय एक गाय हा. आता दोन तीन दिवसात माका ह्या देणार हा गुड न्यूज लगेच.
पुण्य तोडे वाटणार.
अरे बारक्यो
अरे
ए बारक्यो काय पाऊस. ओम्या माझ्या गाडीत बसूक झाला रे तुका. ओम्या गाडीत बसूक झाला. मेले आमचो आता मळो उंबाळलो तर उकळीक जावकच नको. मेले पावसान जोरच केला आणि तरवे पण पेरलेले नाहीत अजून. आणि पावसान जोर केला मासे चढले तर तरवो पेरतले कोण? आमका जाऊ काय माशांका तरी पण पेरू गोयो बाबा कसो तरी.
काय या काय या
वाळ वाहूक लागलो असणार शंभर टक्के.
अरे कसा झाला कसा झाला?
ह्या बघा या कसा झाला या एक धांबेवाडचो डायलॉग तो कसा झाला. चला आता आम्ही व्हाळाक जाऊया डायरेक्ट.
होय देऊ म्हणते तुम्ही
आता उलटा हो आता पण त्या उलटा हो का वाया ना रे.
हा व्हाळा का दिला
नाही ना
होता.
हाय जावला वाळांक लागला, वाळा गेलो हौर. उद्या मासे येणार. निशान आख्या बांधूक झाला, या पावसान चांगलाच केला, आता मासे येणार. वाळा गेला पाणी आहे बघा, मरणाचं पाणी वा वा वाळाक वाहूक सुरू झालेला गणेश कोंडीच्या. आता असोच पाऊस रात्रभर लागलो तर उद्या वाळ वाहणार नाही. उद्या वाळ आता वाहूक लागलो तर उद्या म्हणूक नको, उंबाळणार गणेश कोंडी मासे येणार.
ए बंटे चिकन नाही नको आता.
त्या बाजूक त्या बाजूक जाऊया.
हा इथे ना झगडी वाटा जाऊया.
आहे ना च आहे काय कमी आहे पाणी, कमी आहे.
पण ह्या वयात भेटणारच.
मग ह्याच्या जाऊया.
ती खाली आहे हो.
निशांताक भेटलो काळो बेंडलो. यो बघ काळो नक्की बेंडलो होता ना.
खानदानी कलर. अरे होय होय,
यो बघा काळो आहे एकदम खानदानी हा.
अरे खानदानी कलर तो. हम्म ते काय टाकताय मी पिशव्या तसा काय.
मग आता त्याका काय टाक टाक कॅप्शनला टाकूया. निशांताक भेटलो काळो बेंडलो. शारे ही मास्का सतवतो.
अरे काय बघ पाणी पण येतं मला.
या बघा यांना बेंडल्यांचं नुसतं. अरे हडेच हडेचून काय बाहेर इला, फिरव फिरव.
थोडे
अरे तट्टो आग मी म्हटलं बेंडलो बाहेर इलो नाडी.
नाडी ती
चल आता हे त्यांका व्हाळाक जाऊया म्हणून सांगते. जो व्हाळाक जाऊया ये
काय तिकडे पंपावर अमोल दादा हाक मारते.
बरक्यो. व्हाळाक पाणी बघूया किती आहे आपण, चल बघूया. तर आम्ही आता चालला व्हाळाक.
नाडी बांधू म्हणतो
बांध आहे ते आता बस झाले एवढे खाणार. हे आता आता निशान ह्या चालू आहेत आमचो सीझन.
झाला कसा
धाकट्या काका तो माझो तेजूचो अकडे म्हशी घेऊन. माझी काय एक गाय हा. आता दोन तीन दिवसात माका ह्या देणार हा गुड न्यूज लगेच.
पुण्य तेडे वाटणार.
अरे बारक्यो
अरे
ए बारक्यो काय पाऊस. ओम्या माझ्या गाडीत बसूक झाला रे तुका. ओम्या गाडीत बसूक झाला. मेले आमचो आता मळो उंबाळलो तर उकळीक जावकच नको. मेले पावसान जोरच केला आणि तरवे पण पेरलेले नाहीत अजून. आणि पावसान जोर केला, मासे चढले तर तरवो पेरतले कोण? आमका जाऊ काय माशांका तरी पण पेरू गोय बाबा कसो तरी.
काय या काय या
वाळ वाहूक लागलो असणार शंभर टक्के.
अरे कसा झाला कसा झाला?
ह्या बघा या कसा झाला या एक जांभळवाडीचो डायलॉग तो कसा झाला. चला आता आम्ही व्हाळाक जाऊया डायरेक्ट.
होय देऊ म्हणते तुम्ही.
आता उलटा हो आता पण त्या उलटा हो का वाळा ना रे.
हा व्हाळाक दिला
नाही हो आता.
आय जाऊला वाळांक लागला, वाळा गेलो हौर. उद्या मासे येणार. निशान आख्या बांधूक झाला. या पावसान चांगलाच केला, आता मासे येणार. वाळा गेला पाणी आहे बघा, मरणाचं पाणी वाह वाह वाळाक वाहूक सुरू झालेला गणेश कोंडीच्या. आता असोच पाऊस रात्रभर लागलो तर उद्या वाळ वाहणार नाही. उद्या वाळ आता वाहूक लागलो तर उद्या म्हणूक नको, उंबाळणार गणेश कोंडी, मासे येणार.
ए बंटे तिकडनं नको आता.
त्या बाजूक त्या बाजूक जाऊया.
हा
हा, इथे नाही दगडीवर जाऊया.
आहे ना च हे काय कमी आहे पाणी, कमी आहे.
पण ह्या वयात भेटणारच.
मग ह्याच्या जाऊया.
ती खाली आहे हो.
अरे बंटे.